पण 28ची मला बसत नव्हती आणि 30ची फारच लूज होत होती. मॅनिकिनवर बघितल्या बघितल्या जो ड्रेस आवडला. आता थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आलीच असेल की मी कुठे आली आहे. करेक्ट, मी आली आहे जुडिओमध्ये शॉपिंग करायला. खूप जणांनी मला सांगितलं होतं की शॉपिंगचा एखादा ब्लॉग टाक, खूप दिवस झाले फक्त फूडचेच ब्लॉग येतात. तर आज मी चालली आहे जुडिओमध्ये शॉपिंग करायला आणि स्पेशल ओकेजन पण आहे. आता लवकरच व्हॅलेंटाईन्स डे येतोय, पण माझ्याकडे ना असं छान असं काही घालायलाच नाहीये. हा सगळ्याच मुलींचा प्रॉब्लेम असतो, मला माहिती आहे. भरपूर गोष्टी असतात वॉर्डरोबमध्ये पण काहीच नसतं, म्हणून <laughs> मी पण शॉपिंग करायला आली आहे. आता मी काय शॉपिंग करणार आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अजूनही सबस्क्राईब करू शकता तुम्ही, प्लीज करा आणि जास्तीत जास्त लाईक्स माझ्या या ब्लॉगला द्या, म्हणजे हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया मग आता शॉपिंग जुडिओमध्ये. का
वीडियो शूट अलाउड नहीं है.
ठीक आहे, नाही करेंगे. टाडा, माझी शॉपिंग झाली आहे. हो, मी काहीच दाखवलं नाही, I know, कारण की आतमध्ये शूट करणं अलाउड नाही असं मला त्यांनी सांगितलं. आम्ही आत शिरलं शिरलं त्यांनी सांगितलं अजिबात शूट करायचं नाही, म्हणून मी काहीच आतमध्ये शूट करू नाही शकले, पण मी शॉपिंग तर करू शकली आहे. आणि मी काय काय घेतलंय हे मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते, कारण मी घरी जाऊन प्रॉपर एक फॅशन शो करणार आहे फक्त तुमच्यासाठी. तर मी घरी आली आहे आता आणि मी तुम्हाला शॉपिंग दाखवणार आहे. पण सगळ्यांनाच असं शॉपिंग करावं असं वाटतं का? मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आता व्हॅलेंटाईन्स असो किंवा कोणताही दिवस असो, आपल्याला शॉपिंग करावं असं वाटतं. आणि असं झालं माझं की अरे बापरे, आता जर अचानक बाहेर जायचं झालं तर माझ्याकडे कपडेच नाहीये, म्हणून मी आज शॉपिंग केलं. असे कॉमेंट नक्कीच येणार आहेत की अरे व्हॅलेंटाईन्स डे का सेलिब्रेट करायचा, आपल्याकडचे का नाही दिवस सेलिब्रेट करायचे, आपण सगळं सेलिब्रेट करायचं असतं. आणि तुम्हाला करायचं असेल तर करा, नाहीतर नका करू. मी पण करेनच की नाही हे काही गॅरंटी नाहीये, कारण की जर माझं शूट असेल तर मला जमणारच नाही व्हॅलेंटाईन्स सेलिब्रेट करायला. पण एक नवीन काहीतरी ड्रेसेस किंवा काही टॉप असा छान असावा, किंवा मला अचानक कुठे बाहेर जायचं झालं तर माझ्याकडे छान कपडे नाही आहेत, म्हणून मी शॉपिंगला गेलेले. मी आधी क्लिअर करते, नाहीतर 100% असा कॉमेंट, असा एक तरी कॉमेंट असणार आहे की अरे बापरे व्हॅलेंटाईन्स आहे, मग आपण बाकीचे सण पण साजरे केले पाहिजेत वगैरे वगैरे. एनिवेज, काय केलं मी शॉपिंग ते आधी मी तुम्हाला दाखवते. बरं, त्यांनी ना का तिथे अलाउड केलं नाही मला माहित नाही, इतक्या ब्लॉगर्सनी आधी टाकलेलं आहे, पण आता बहुतेक त्यांच्याकडे आता पॉलिसी अशी आली असेल की नाही दाखवायचं, किंवा जनरली जुडिओचं पाहिलं तर ते ब्रँड प्रमोशन जास्त करत नाही, त्यांचा फार सगळ्यांसाठीचा असा ब्रँड आहे आणि त्यामुळे ते मे बी मार्केटिंगवर खर्च करत नसतील किंवा त्यांची ती स्ट्रॅटर्जी असेल. पण एनिवेज मला तिथले कपडे आवडतात. खूप बजेट फ्रेंडली असतात, खूप चांगल्या क्वालिटीचे असतात. मला तर आज जो एक ड्रेस सापडलाय तिथे त्याची फॅब्रिकची क्वालिटी तर अमेझिंग आहे. तर जाऊ दे ना, बाकी कशाला बोलायचं, मी तुम्हाला आधी मी काय शॉपिंग केलं ते दाखवते. मला ना जीन्सवर एखादा छान टॉप घ्यायचा होता, ब्लू जीन्सवर, आणि जीन्सही घ्यायची होती, पण ती मला पटकन फिटिंगची नाही सापडली. म्हणजे मला 28 ची जीन्स लागते जनरली, पण 28ची मला बसत नव्हती आणि 30ची फारच लूज होत होती. त्यामुळे मधली साईज मला हवी होती, ती मला मिळाली नाही, त्यामुळे मी जीन्स घेतली नाही. पण मी दोन टॉप घेतले. आता मी हा जो टॉप घातलाय हा पण झुडिओचाच आहे. मला त्यांचे प्लेन टी शर्ट जे आहेत ते भयानक आवडतात, त्यामुळे मी एक घेतला तिथला टॉप, तो मी तुम्हाला आधी दाखवते. हा, तर हा साधा ब्लॅक कलरचा मी टॉप घेतला, जो मला शूटला कुठेही बाहेर किंवा कोणत्याही कॉम्बिनेशनवर घालता येईल, कारण की ब्लू जीन्सवर किंवा बेज कलरची जीन्स असेल किंवा कोणता स्कर्ट असेल तर ब्लॅक कलरचा टॉप तुमच्याकडे असलाच पाहिजे. आणि सध्या माझ्याकडे नव्हता, कारण या माकडाने तो फाडला होता. तो कडेवर बसला की तो नखं रोवतो आणि तो माझे टी शर्ट्स फाडून टाकतो. त्यामुळे माझ्याकडे असा छान प्लेन टी शर्ट नव्हता, त्यामुळे मी एक ब्लॅक हा टी शर्ट घेतलाय. पण मी खूप दिवसापासून एक गोष्ट शोधत होते, तो म्हणजे असा क्रॉप टॉप. आता हा डेनिमचा आहे आणि हा बरं मी प्राइस नंतर सांगते ना, दिसलीच असेल. पण हा टॉप मला असा घ्यायचा होता. हा खूप ॲक्ट्रेसनी, बॉलिवूडच्या ॲक्ट्रेसनी घातलेला आहे आणि तो जनरली लेदर पॅटर्न मधला असतो, लेदर फॅब्रिक मधला. याचं फॅब्रिक डेनिमचं आहे आणि खूपच रफ अँड टफ आहे. मी हे खूप वर्ष वापरू शकेन. आणि ब्लॅक घेतला कारण की अगेन कोणत्याही आउटफिट वर हा परफेक्टली जाईल. म्हणजे मी स्कर्ट, जीन्स, शॉर्ट्स कशाबरोबरही हे पेअरअप करू शकते, म्हणून मी हा घेतला. मला भयानक आवडला आणि हा माझ्या वॉर्डरोबमध्ये अशा प्रकारचा नव्हता. याला आपण हा क्रॉप टॉप किंवा टँक नाही, टँक टॉप नाही म्हणणार, क्रॉप टॉपच म्हणू. तर हा मस्त असा क्रॉप टॉप आहे, तो मी घालून दाखवते तुम्हाला. आणि हा एक ड्रेस सापडलाय, अगेन ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनचाच आहे. टटडा. आणि खूप छान दिसला. म्हणजे मी चिन्मयला बरोबर घेऊन गेलेले ऑफकोर्स, त्यांनी आधीचं शूट केलंय, तर त्याला विचारून मी ॲक्च्युली ठरवत होते की काय मला छान दिसतंय, तर त्यांनी मला मदत केली आणि मस्त आहे हा ड्रेस, मला आवडला, तो मी पण घालून दाखवते तुम्हाला. आणि स्पेशली मला बघितल्या बघितल्या मॅनिकिनवर बघितल्या बघितल्या जो ड्रेस आवडला तो म्हणजे टट्टडा, मस्त आहे ना हा. याची फॅब्रिकची क्वालिटी तर अमेझिंग आहे, रफ अँड टफ आहे आणि हा पण मी खूप वर्ष वापरेन. तर मी एक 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 तुम्हाला घालून दाखवते, तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणते याच्यातले कोणता आउटफिट तुम्हाला आवडला हे मला नक्की सांगा. ओके, कसे वाटले माझे सगळे ड्रेसेस, सगळे आउटफिट? आता ना याची किंमत मी तुम्हाला सांगते. बरं, हा प्लेन ब्लॅक टी शर्ट आहे, याची किंमत आहे 199 रुपये. अगदी चीप आणि खूप चांगल्या क्वालिटीचं जर तुम्हाला काही घ्यायचं असेल ना तर Zudio is the best option. मी तर माझ्याकडे इतके हे प्लेन टी शर्ट्स आहेत ना, तर एक तरी तुम्ही तुमच्याजवळ ठेवा जो तुम्हाला कलर आवडतो तो. त्यानंतर हा जो होता टॉप, याची किंमत होती 700 रुपये. मी सगळे स्मॉल साईजच लागतात मला, त्यामुळे त्यांनी काही फरक नाही पडत म्हणा, पण सांगितलं मी स्मॉल साईज. आणि हा टॉप होता 700 रुपयाचा. त्यानंतर हा अमेझिंग ड्रेस, हा चिन्मयला भयानक आवडला होता, याची किंमत आहे 800 रुपये आणि हा पण खूपच छान दिसतोय, हो की नाही? त्यानंतर हा ड्रेस जो मला स्वतःला भयानक आवडला म्हणून मी घेतला, हाच मी मॅनिकिनवर पाहिला होता आणि मला बघितल्या बघितल्या असं झालं की खूप फ्रेश कलर आहे आणि हा माझ्यावर खूप छान दिसेल. तर याची किंमत आहे 800 रुपये. सो मला सगळं शॉपिंग माझं झालं आणि 10 रुपयाची ही बॅग, असं सगळं शॉपिंग माझं 2506 रुपये ऑर समथिंग अशा या रेंजमध्ये मी आज खर्च केलाय. <laughs> तर खूपच स्वस्त, कारण की 4 मला गोष्टी याच्यात घेता आल्यात आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या, ज्या मी बरेच वर्ष वापरेन. आणि मी सिरियसली खूप वर्ष एक टॉप, एक कपडा, माझ्याकडे 2011 पासूनची जीन्स आहे, जी मी खूप जपून आणि खूप अशी मेंटेन ठेवलेली आहे की मी त्याला दर महिन्यातून एकदा तरी मी ती घालते आणि व्यवस्थित वॉश करते. तर मी जीन्सची पण खूप काळजी घेते. काही काही जीन्स मला ज्या अजिबातच आवडत नाहीत त्या मी टाकून दिलेल्या आहेत, पण काही काही ज्या खरंच चांगल्या आहेत, लिवाईसची जीन्स आहे ती 2011मध्ये मी स्वतःच्या पैशांनी घेतलेली कॉलेजमध्ये असताना, जेव्हा मी नाटक करायचे आणि त्याचे पैसे मिळायचे तर त्यात साठवून अशी लिवाईसची तेव्हाची 3-3.5 हजाराची जीन्स, म्हणजे मला असं झालेलं बापरे केवढी महाग, पण एक तरी जीन्स मला घ्यायची होती स्वतःच्या पैशांनी, म्हणून मी ती जीन्स घेतलेली. असे मी कपडे व्यवस्थित वापरते, अजिबात मी रफ युजर नाही आहे. आणि मी काही काही टॉप, आता हा टॉप तुम्ही बघताय, हा मी मागच्या वर्षी घेतलेला आहे आणि हा मी जवळजवळ 3-4 वर्ष डेफिनेटली वापरणार, कारण की अनलेस अँड अंटील मन्या किंवा लिलीने कोणी फाडला नाही तो तर मी डेफिनेटली वापरेन. घरी मी नाही हे कपडे वापरत, कारण की मला घरी खूप लूज कपडे घालायला आवडतात, जे तुम्ही माझ्या डेली ब्लॉग्समध्ये बघतच असाल. मी जनरली चिन्मयला नको असलेले टी शर्ट्स किंवा जर मला बाहेर असे 200-100 रुपयाला वगैरे टी शर्ट मिळाले ना तर मी ते घेते. खूप लूज मुलांचे जे टी शर्ट्स असतात ते मला खूप आवडतात घरी घालायला, तर ते मी घेते. तर ह्या सगळ्या आउटफिटमधला कोणता आउटफिट तुम्हाला आवडला मला प्लीज सांगा, कारण की जर मला तुम्ही सांगितलं की कसे कपडे मला छान दिसत आहेत किंवा अजून कोणता वेगळा ब्रँड ट्राय करायचा असेल, मी H&Mचा पण करणार आहे ब्लॉग किंवा मी लिवाईसचा पण करणार आहे. इथे मुंबईमध्ये लिवाईसचं एक खूप चांगलं डिस्काउंटेड स्टोअर आहे जिथे सतत डिस्काउंट असतात, तिथे मी जाऊन नक्की शॉपिंग करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर या सगळ्या आउटफिटमधला कोणता आउटफिट छान वाटला तेही मला सांगा, कोणत्या स्टोअरला मी व्हिजिट करू तेही सांगा. हा एक छोटासा शॉपिंगचा ब्लॉग झालाय. I know थोडं डिसअपॉइंटमेंट आहे कारण मला तिथे शूट करता आलं नाही, करता आलं असतं तर खूपच मजा आली असती, पण नाही आला, चलो काही हरकत नाही. पण मला तुम्हाला दाखवता आलं की मी काय घेतले कपडे. आता हे तुम्ही पुढच्या काही ब्लॉग्समध्ये कुठेतरी बाहेर गेल्यानंतर किंवा याचे प्रॉपर फोटो काढून मी टाकणारच आहेत Instagramवर, किंवा आता YouTubeचे पोस्ट पण आले तिथेही मी टाकणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा, यातलं कोणता आउटफिट तुम्हाला आवडला तेही मला नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.